फोल्ड सेवन असा धरायचा आणि असा ओपन करायचा आणि असा त्याला बघायचा.
बघायचं सॅमसंग बेस्ट आहे का ऑदर कुठला मोबाईल आहे ते आता इथं भांडण चालू आहे. तर बघा यांचं काय काय मत आहे बघा. एक विषय काय माहित आहे, आता सॅमसंगचा नवीन S twenty five F E launch झालाय. मग तिकडं अरुंदा म्हणाला भावा जरा येऊन बघून जा बघून जा. मग आता आलो इथं सॅमसंगच्या शोरूमला आलोय. तरी आता बघणार S twenty five F E F E नवीन लॉन्च झालाय आता सध्या, परवा चालू झालाय. मग आता बघणार काय काय विषय आहे, तर चला तुम्हाला दाखवतो. आता सॅमसंगच्या शोरूमला आलोय, साईदा पण आहे तिथं. मग तिथनं आता बघूया. इथं अरुंदा आहेत, अरुंदा आम्हाला दाखवणार आहेत कुठनं नवीन लॉन्च झालाय.
झेड फोल्ड सेवन असा धरायचा आणि असा ओपन करायचा आणि असा त्याला बघायचा.
बघायचं इथं शाहिद आहे, बघायला व्हिडिओ आपला फोन बघायला. हेडफोन काढले आता. हे बघा शाहिद भाईसनं आवडलाय. आता दोनच मिनिटात हार्ड कॅश घेणार आहे आणि जाणार आहे घेऊन, विषय नाही. आणि इकडं फोनवर ऑफर पण चालू झाल्या. ऑफरची आता इकडे गाडी लावायची चालू आहे बघा आता. हे बघा कसं कसं आहे, दणका मोठा आहे त्यामुळे काय विषय नाही.
मोबाईल घ्या आणि गाडी घेऊन जावा.
अरुंदा काय विषय आहे जरा आम्हाला सांगणार?
हे सॅमसंगचा कोणताही स्मार्टफोन खरेदी करायचा आणि याच्यावर आपण लकी ड्रॉ काढलेला आहे.
हा
लकी ड्रॉ मध्ये आपल्याकडं electric bike, cycle, home theatre plus oven, fridge अशा अनेक वस्तू आम्ही लकी ड्रॉसाठी ठेवलेल्या आहेत. ते आपण मोबाईल परचेस करायचा आणि लकी ड्रॉ
बघा भावनो, अजून ऑफर जायला नाही, आजच्या आजपासूनच ऑफर चालू झाल्या. हे सॅमसंग मधला आतला झेड झेड फ्लिप घ्या, नाहीतर ह्याच्यातला कुठला पण घ्या. लकी ड्रॉ मध्ये तुमचं नाव जिंका आणि गाडी फ्रीज काय पाहिजे ते घेऊन जावा. इथं भाऊ आता ट्रेडिंगचं पुस्तक उघडून बसलाय बघा.
प्राइसिंग प्राइसिंग किती आता तुझ्या कंपनीला कंपेअर केलं म्हणून तुला सांगतो.
सुट्टी नाही, ट्रेडिंगचा आला की डायरेक्ट आता ट्रेडिंगचा विषय चालू झालाय.
माझं मत काय आहे?
भावाला मोबाईल आवडलाय. भाऊ कसा आहे मोबाईल? घ्यायचा काय घ्यायचा काय? चला चला चला, भावाला मोबाईल आवडलाय त्यामुळे काय विषय नाही. आता सगळं इकडे फोन बघितल्यात, मला पण बघायचं तो आता मी बघणार आहे. आणि इकडं शाहिद भाईंचा विषय काय चालू आहे, विषय मोठा आहे इथं. तर फोन उघडतात डायरेक्ट आणि ट्रेंड चालू आहे इथं. कुठला ट्रेंड चालू आहे ते त्यांना नाही माहित. कुठला ट्रेंड चालू आहे? ट्रेंड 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 काय ट्रेंडिंग, कुठलं ट्रेंडिंग तुमचं ट्रेंड काय सांगा.
ट्रेडिंग आहे आणि ट्रेडिंग ट्रेडिंग बघायला आम्ही ट्रेडिंगसाठी पण भाई एवढा थिन आहे की नाही मोबाईल बघ, अंदाज लाव केवढा थिन आहे बघ मोबाईल. हा केबल घे, ही केबल पण याच्यापेक्षा जाड आहे, एवढा थिन आहे मोबाईल, मस्त आहे नाद खुळा.
हा स्लिम आहे रे फोन,
पण एक लाख साठ हजार द्यायला लागतील.
नाद खोळा. दी की तुला काय कमी आहे, एक लाख साठ हजार.
डायरेक्ट घरी होतो.
डायरेक्ट झालं.
तू दहा वाजता एक
तर भाऊन आता मोबाईल बघितलाय, हो, जरा घ्यायचा विचार चालू आहे.
गप्पे तू रेट
जरा शाहिद भाई काय म्हणतात बघूया.
घेताय का बघा आता.
थांब, त्याच्यापेक्षा कमी होते.
कसं घ्यायचं, शाहिद भाईने घ्यायचं म्हटलं तर घ्यायचं.
तुझ्यापेक्षा कमी देतो.
मोबाईल एवढा स्लिम आहे की नाही, ही केबल आहे याची, हे बघा केबल पण ह्याच्यापेक्षा जाड
कटिंगचं बघ, कटिंगचं तुला देतो डायरेक्ट कार्ड हे कर.
कटिंग म्हणजे काय मला एवढं चांगलं अ बघ, शेवटी गडच घेणार आहे मी.
आहे, एवढा भारी स्लिम आहे फोन. हे हे मनात तर घ्यायचा विचार चालू आहे.
हा काय बोला रे?
आता काय करणार, आता ह्यो घेणार आणि खिशात घालून आता जाणार आहे.
अरे बाहेर कटिंग म्हणजे काय सांगतो तुला?
<laughs> घेऊन जा.
आज मी शंभर कमीत कमी दोन दीड महिना झाला, पप्पाने सगळं झालं, शेवटी सॅमसंग घेतला.
मोबाईल घेऊ नका. हा असा असा ना फसून फसून आमच्या घरामध्ये पंधरा ते वीस मोबाईल यांनी सॅमसंगचे घातले.
काय दादाला
आता इ- इथं सीन काय झालाय, कुठला सॅमसंग बेस्ट आहे का ऑदर कुठला मोबाईल आहे ते आता इथं भांडण चालू आहे. तर बघा यांचं काय काय मत आहे बघा.
तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता सॅमसंग बद्दल?
तुमचं मत काय? मला मला ना विवो आता मी दहा आठ ते दहा मोबाईल सॅमसंगचे वापरलेत. काय सॅमसंग चांगलाच होता, पण आता याला रेंजच नाही आले. आज चाळीस हजारचा मोबाईल घेतला, ह्यांनी फसवला. ह्याच्यावर कॅमेरा मारा.
ते हा चाळीस हजाराचा मोबाईल घेतला, पाच वर्ष मोबाईल वापरलेला आणि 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 हा मोबाईल कमोड मधनं उडून आलेला आहे.
जे पाच वर्षाचा खोटा बोलतो, पाच वर्षामध्ये दोन वर्ष वापरलं, दोन वर्ष, दोन वर्ष, अडीच वर्ष, अडीच वर्ष वापरलं.
ते नव्ह, अरे तीन तीन वर्ष झालेले आहेत, हा मोबाईल कमोड मधनं बाहेर आलेला आहे, कमोड मधनं बाहेर
आणि मी
नाही, पहिली पहिली गोष्ट म्हणजे ह्या हा मोबाईल कमोड मध्ये काय करत होता
आलेला आहे.
ओ भाई, मारो मुझे मारो.
ते मला सांगा आता.
नाही नाही काय झालं माहितीये काय, हा याच्यामध्ये खिडकीमध्ये ना असं टॉर्च लावून ठेवला होता आणि कमोड यूज करून फ्लश दोन वेळा केला आणि काचेला लागला हात, हा पडला
फ्लॅश बरोबर मोबाईल पडला.
म्हणजे तुम्ही गेम खेळताय कमोड?
कमोड मध्ये पडला. कमोड मधून काढला तरी पण हा चांगला चालला, म्हणजे पूर्ण पाण्यात पडला बरं का, म्हणजे पाण्याच्या बकेटमध्ये पडला तो.
किती वर्ष झाला कमोड मधनं काढून हा मोबाईल कमीत कमी एक वर्ष चालला.
धुला का नाही त्याला?
नाही तुला त्याला ना हे केलंय काय हे हे ड्राय
नाही,
हे ट्राय केला काय?
केलं
तरी पण तो एक वर्ष चालला.
पण नाही. आता याला रेंज ना, मी ट्रेन मध्ये जात असतो मुंबईमध्ये, माझा मोबाईल नुसतं दुसऱ्या तोंडाला बघायचं, माझा नुसता गोल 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 फिरतो व्हिडिओ.
कार्ड कुठला आहे?
कार्ड पहिला जिओचा होता, तो चालना म्हणून काढून टाकला, एअरटेल घेतला, तो बी चालला म्हणून परत जिओचा घेतलाय आता, तरी चालत नाही.
जिओ आहे, जिओ.
मग विचार करा, तो मोबाईल कमोडमध्ये सर्व्हाइव्ह करून आलाय, तरी पण तुम्हाला साथ द्यालाय.
नाही, मुंबईमध्ये टॉप रेंज आहे त्याला. नाही, पाण्यात पाण्यात पडला होता.
हा, म्हणजे तरी पण तुम्हाला साथ द्यायला तो मोबाईल.
तरी पण कमोड
हा तेवढं बस आहे.
तर तुम्ही
मी म्हणलो हा मोबाईल, पण आता मी मला ना विवो व्ही सिक्स्टी लय आवडलाय, मी तो घेणार.
तर गुरु तुमचा मोबाईल आवडला त्यांना.
नाही, हा विवो व्ही फिफ्टी आहे, हा हा मोबाईल दुसरा आहे, मला
फिफ्टी. अच्छा,
तर पब्लिक ह्यांना विवोचा आवडलाय आणि आम्हाला आवडलाय की नाही, आम्हाला आहे बघा यो ट्वेंटी फायचा फिफ्टी एफ ई सिरीज आवडलाय, आम्ही तो घ्यायला लागलोय आता.
खूप आवडला. हा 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 मोबाईल
आता
मी पण माझं सजेशन आहे ते सॅमसंग घेऊ नका, तुम्ही चांगलं ऍपलचं घ्या, मग चांगलं घ्या.
सॅमसंग वरून त्रस्त झालेली व्यक्ती आहे ते,
आयफोन आयफोन ही छपरी पोरं वापरतात,
क्या कमी रह गई थी मेरे में?
त्यामुळे आपण छपरी नाही आहे.
बरोबर आहे. आणि एक लाख एक एक लाख वाले छपरी वापरतात आणि चांगले गव्हर्नमेंट वाले वीस हजारचे वापरतात.
जेन्युअन सेलर आहे.
हा कुठला काय नियम?
होय, तू छपरीच नाही, तू गव्हर्नमेंट आहेस, बरोबर आहे की.
नाही नाही, हे पण बरोबर आहे तुमचं.
आईच्या गावात.
हा, तू काय छपरी असते.
मग अरे छपरीवाल्याकडे काय पैसा, कोणाला पैसा येतो?
ते छपरी करणार मला. हा.
चांगल्या माणसाला पैसा येतो.
हा, म्हणून तर चांगली माणसं चांगलाच मोबाईल यूज करतात.
ग बस, ऍपलचा कसलं
तर ही दोघं आहेत मित्र म्हणून असे मोबाईलचे भांडणं करून खेळतात.
नाही, आमचं काय तुम्ही मनावर घेऊ नका.
अ, तुम्ही मनावर घेऊ नका, शेवटी ही दोघं एका गाडीवर बसून जाणार आहेत आता.
इथं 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 सीन काय झालाय आता का नाही, इकडे मा- मालक बी कुठला मोबाईल वापरायचा बघायचा काय?
मला घरी सोडायला.
ओ जरा तुमचा मोबाईल द्यावा.
हा,
हे बघा, मालकांचा कुठला मोबाईल आहे?
अल्ट्रा.
अल्ट्रा आहे, अल्ट्रा.
अल्ट्रा आहे.
कारण मालक सॅमसंग मध्ये वापरते ऍपल, म्हणजे मालकाचे लागते.
ते कंपनी इकडे हे आहे ना, हे अल्ट्रा आहे, याची किंमत किती आहे?
हा.
एक लाख वीस हजार.
पण हा घेतला चाळीस हजारला.
आता ही ही अंदर की खबर ती.
नाही, हा काय चाळीस हजार घेतो तुम्ही सांगितलं. हा डेमो पीस आहे हा ना, हा सॉफ्ट हा डेमो पीस हा कोल्हापूरवरून जाऊन आणलेला आहे.
हा.
तिथून सॉफ्टवेअर मारून हा चाळीस हजार रुपयाला आणलेला आहे या मालकाने. धर रे तुझा मोबाईल.
कट, एक कट करा, कट करा,
अरे, हा चाळीस हजारला भेटतो.
कट करा.
किती सांगितलं अल्ट्रा चाळीस हजार येतो.
का बस नाही, डेमो पीस चाळीस हजारला आलेला आहे तो. का बस.
नाही ना, आता आता एकदा एकदा शब्द निघाला बाहेर.
हा संपला तो.
हा एक पद्धत नाही तुला.
हा मग आता तो बाबा, आता तो काय आला ना विवो व्ही सिक्स्टी, तो पडला तरी फुटत नाही.
कुठल्या कोणाच्या कुठे नाही सांग मला. हा, हा, हा.
तो काय बोलला माहिती काय, पाण्यात एक दिवस ठेवा तरी त्याला काय नाही होणार.
आणि कुठला तो? हा, हा. बरं ठीक आहे, ट्राय करायचा.
आपण करायचं काय? विवो व्ही सिक्स्टी वर टेस्ट करायची काय?
वीस शिक्षक टेस्ट करायचा, पाण्यावर ठेवायचा.
हा टेस्ट करायला आणला कुठून
हा,
हा, नाही तू घ्यायचा, तो टेस्ट करायचा.
मोबाईल? माझ्या म्हणजे मला चाळीस हजार रुपये पाणी
मग मी माझा मोबाईल मी आता धुवून दाखवतो. चल आता घे, चल समोरचा डेमो देतो आता.
हा, होऊन जाऊ दे.
कुठला अल्ट्रा? तू म्हणा दीड लाखाचा घे, तू डेमो देतो म्हणणार त्याला.
नाही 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 बरं ठीक आहे. हा पंचवीस हजाराचा मोबाईल आहे. हा तुला
ए चोर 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 चोर.
हा तुला डायरेक्ट मोबाईल मी धुवून पाण्यात पडून दाखवतो. चल.
आण- एक आण- मो- पाणी आणलं.
चला.
हा भावानो, नाही तसं नाही.
डायरेक्ट डायरेक्ट टेस्ट.
आता का नाही इथं लई मोठा क्रेज होणार आहे.
आता बाऊल आण, बाऊल पाण्याचा.
ठीक आहे, पाहून नऊ हजार पैसा
आता सगळं इथं का नाही विवो आणि सॅमसंगच्या सगळं जीवन मरणावर प्रश्न आलाय आता.
आता.
आता नाही, रागा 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 का नाही सगळं आता विषय
रागा रागात मालक आता
नाही, नाही, नाही.
झालाय.
आता सॅमसंगच्या मालकाचा राग उपाळून बाहेर आलाय.
हा राग वगैरे काय नाही आहे.
आता बघायचं काय विषय.
हा एक लाईव्ह डेमो आहे, हा लाईव्ह डेमो आहे.
पण टेस्टिंग आहे. हा,
हे असं नको रे, बाऊलन एक बाऊलन.
फक्त आता
बाहुलचा विषय नाही.
थांब थांब, मी मी होतो ना.
हा,
बरं, कस्टमर स्वतः टेस्ट करणार आहेत.
हे हे बघा, आता आता ह्याच्यात पाणी,
वत वत पाहिजे.
भावानो, हे बघा आता
हे सॉकेट आहे, ह्याच्यात पाणी वाचणार आहे.
वत की
ओके.
माझं पैसे नाही घेणार हा?
वत रे. अरे मी तुला लाईव्ह डेमो देतो, चल वत. हा, वत सगळं धु मोबाईल. अरे मोबाईल धु की घास
भांडी धुल्याने जा.
भावानो, लई मोठा लई मोठा सॅमसंग आणि विवो क्रेज करणार आपण लाईव्ह मध्ये रागा रागा सगळा विषय झालाय.
डायरेक्ट मालकांनी मोबाईलच काढून दिला टेस्टसाठी.
मला चेंज करतोय वाटतं.
धु रे, चल.
ओके झालं, करा कर का ऑपरेट.
आईच्या गावात.
घ्यायला लागतोय मोबाईल आता.
हे घे, ऑपरेट कर.
भावा भावांनो, आता सगळं
नाही, ते ओला झालाय तरी टच होते का बघ जरा.
नाही, आता असं वाटायला लागलं सॅमसंग चांगला आहे.
सगळ्याचा कनी हो मोबाईल ओला पण झालाय, ओला होऊन पण टच आला. हे बघा, तुम्ही बघू शकताय.
प्रॉपर टच होतोय.
हे बघा कसा विषय आहे. कशाला सॅमसंग ते सॅमसंग लास्टी, सॅमसंगच्या पुढे जाऊन चालत नाही.
तो कमोडमध्ये टाकून बघा.
आता कस्टमर रिव्ह्यू घेऊया. तुम्ही काय म्हणता आता?
मी आता याला एकदा कमोडमध्ये टाकून बघा,
<laughs>
कारण की माझा सॅमसंगचा मोबाईल ए
आता ही इच्छा तुमची
आता आता तुझं कंट्री काय घे बरं का, आपण फक्त मोबाईल कमोड मध्ये टाकण्यासाठीच करतो.
ए आता माझा सॅमसंगचा मोबाईल होता, हा कमोड मध्ये पडलाय, त्यामुळे याचा रेंजच येईना झालाय. त्याला तीन सिम कार्ड चेंज करून बघितले, खरोखर तीन सिम कार्ड चेंज करून.
नाही, ऑफ कॅमेरा तुम्ही बोलला, तुम्ही त्याला फेकला.
हा फेकला नाही, पडला, पडला तो चुकून पडला.
हा हा
लहान पोराने फेकलं ते सांग कंटिन्यू.
हा एकदा ह्याला लहान माझ्या मुलाने फेकला, त्याचा डिस्प्ले फुटला.
हा हा.
हा म्हणतो हा रफ अँड टफ आहे, आणि याचा डिस्प्ले फुटला, त्याला मग आठ ते दहा हजाराचा खर्च आला मला. आणि आता काल सॅमसंग सर्व्हिस सेंटरला गेलो, हे काय बी झालं तर काय म्हणतात, सॅमसंग सर्व्हिस सेंटर आमचं आहे, पण ते काय करतात सर्व्हिस सेंटरवाले रिपेअर करून देत नाहीत.
हा.
डायरेक्ट पार्ट रिप्लेसमेंट.
ते ना पार्ट टू पार्टच रिप्लेस. आणि याचा एक त्याला नेटवर्क आयसी गेला, याचा याचा नेटवर्क आयसी गेलाय.
हा, मग पार्ट रिप्लेसमेंट करणं म्हणजे चांगली गोष्ट आहे की रिपेअरिंग करणं म्हणजे.
तो म्हणतो याचा मदर काय रे, मदरबोर्ड ना, काय मदरबोर्ड चेंज कर, म्हणजे नवीन मोबाईलच कर त्याला.
हे दोघं मित्र आहेत हा बरं. नाही पण मालकांनी कस्टमर रिव्ह्यू साठी डायरेक्ट स्वतःचा मोबाईल टेस्टिंगसाठी दिला.
स्वतःचा नाही, तो डेमो पीस आहे, स्वतःचा
या बघा, अजून इथं मोबाईल बघू शकताय.
आणि पाण्यामध्ये गेलं साऊंड मध्ये इफेक्ट पण नाही, काय नाही, डायरेक्ट लाईव्ह साऊंड आहे.
एवढाच आवाज आहे ना, आवाज कमी आहे खूप.
युट्यूबला आवाज तेवढाच येतोय ना, त्याचा साऊंड फुटाला आहे ना काय झालाय.
हे हे फक्त डेमो पीस वाले एच डी गाणे डाउनलोड करून ठेवतात आणि हे दाखवतात आम्हाला, आणि नंतर याच्यामध्ये ते लागत नाही.
पर्सनली दुश्मनी आहे <laughs> सॅमसंग सोबत.
ही सगळी आमची का नाही इथं चेष्टा चालू होती, त्यामुळे कसं ते सगळं इथं एक सगळे आपण मित्रच आहे, त्यामुळे आपण कुठला बेस्ट मोबाईल आहे तो आम्ही यूज करत होतो.
मुंबई पोलीस.
मुंबई पोलीस आहे त्यांनी इथं, हे आहेत का नाही, हे आहेत, हे मुंबई पोलीस आहेत. मग काय इकडे बघा अरुंदा, त्यांना काय लाईव्ह मध्ये सगळं पाणी बिनी सगळं घुसून बिसून चार्जिंग सॉकेट मध्ये पाणी बिनी घालून लाईव्ह डेमो केलाय.
फक्त एकच राहिले, कमोडमध्ये टाकायचं
फक्त आता इथं काय म्हणजे त्यांनी एकच फक्त राहिले, कमोडच्या भांड्यात तेवढं टाकायचं राहिले, ते पण आम्ही एक दिवस ट्राय करून बघूया काय विषय होतोय.
टाकायचं राहिले.
तर जाऊ दे, सगळे चेष्टा बिष्टा होती भाऊ, तुम्ही काय लई मनावर घेऊ ना. तुम्हाला व्हिडिओ आपला कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर करा. तरी आता कसं झालंय या इथं, हा आणि काय विषय झालाय काय म्हणता,
फॉलो करायला विसरू नका. भावाचा व्हिडिओ फॉलो करायला विसरू नका. लाईक
कशावर आहे
हे करा.
लाईक करा.
युट्यूब?
आणि आता बघूया इथं काय काय अरुंदाने काय काय बस तगडी ऑफर लावल्यात, तर ते तो पण तुम्हाला दाखवत होता तगडी ऑफर काय काय ते. तर चला बघूया तगडी ऑफरचा काय काय विषय आहे.
सॅमसंगचा कोणताही स्मार्ट
तर भावांनो, इथं एक ऑफर पण चालू आहे. मालकांनी आता जस्ट मध्ये एक ऑफर दिली आहे आम्हाला, तर अ, सांगा साहेब.
सॅमसंगचा कोणताही स्मार्टफोन खरेदी करा, एक हजार पासून ते वीस हजार पर्यंत आपल्या स्मार्टफोनवर डिस्काउंट ऑफर चालू आहे. येत्या दसरा आणि दिवाळीसाठी भरपूर डिस्काउंट ऑफर प्लस मोबाईल बरोबर गिफ्ट ऑफर सुद्धा ठेवलेले आहेत. आणि आपल्या शाखेचे लकी ड्रॉ ऑफर आजपर्यंत आम्ही दहा वर्षे ब्रँच चालवली, तर दहा वर्षामध्ये आपल्या प्रत्येक कस्टमरला लकी ड्रॉ ऑफर वगैरे आपण दिलेली आहे.
बाईक पण आहे, बाईक आहे.
ती लकी ड्रॉ ऑफर सक्सेसफुल केलेली आहे. त्या लकी ड्रॉ मध्ये electric bike, cycle, fridge, washing machine plus smart T V, oven दिलेला आहे. अशा क- भरपूर गिफ्ट ऑफर आणि लकी ड्रॉ ऑफर आपण ठेवलेला आहे. असं असंख्य ग्राहकांचा आपल्याला प्रतिसाद मिळू दे हीच आपली अपेक्षा आहे. आपल्या असंख्य ग्राहकांना दिवाळी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर तर
तरी
ऍड्रेस सांग.
सर, आमच्याकडून कोण कस्टमर आल्यावर तुम्ही त्यांना कसं सहकार्य करणार?
जर तुमच्या रेफर बरोबर कस्टमर आला तर कस्टमरला आपली उत्तम सेवा ही भेटेलच त्याच्यामध्ये आणि प्लस जे आपल्या कस्टमरसाठी डिस्काउंट ऑफर आहे, जी सर्व्हिस आहे ती प्रॉपरली कस्टमरला भेटणार.
ते जास्तीत जास्त द्यायचा प्रयत्न करा.
जास्तीत जास्त प्रयत्न त्याचा आम्ही प्रयत्न करा कस्टमरसाठी. कस्टमर आमच्या शॉपमध्ये आले तर नाराज होऊन जाणार नाही याची आम्ही खात्री करून गॅरंटी देणार.
गॅरंटी. Okay sir.
तरी बघा, कस्ट कस्टमर जे पण आहेत आपले, त्यांनी आप- आमच्या थ्रू यायचे असले त्यांनी पहिला आपल्या आयडीला सबस्क्राईब करायला लागणार, इंस्टाला फॉलो करायला लागणार आणि जो आपण व्हिडिओ बघितलाय तो लाईक आणि त्याला कमेंट असणार, मग तो व्हिडिओ त्यांना दाखवायचा आणि तुम्हाला का नाही हा भरपूर डिस्काउंट घेऊन जायचा.
भरपूर डिस्काउंट घेऊन जायचं. Okay sir.
तर भावानो, आपण हा व्हिडिओ आता इथेच एंड करतोय. जेवढा बी आता फनी मुवमेंट बनी मुवमेंट सगळं तुम्ही बघितलाय, जर तुम्हाला आवडले असल्यास का नाही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आता आपण व्हिडिओ इथेच एंड करून काहीतरी आता दुसरा व्हिडिओ आपण काहीतरी नवीन घेऊन येऊया. तर चला भेट भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ.